चला नमस्कार मैत्रिणींनो, जयशंकर. आय कात्री घेऊन कुठं चालली तू?
आता असं घ्या की.
चल तर कशी वाटती साडी? मस्त मस्त बघा.
मम्माची घातली ती पण.
योगिताची साडी घातली बघा. आम्ही छान असा मस्त व्हिडिओ तयार करायला लागलोय.
आणि म्हणा.
योगिता लागले आपले रील्स काढायला. रील्स फोटो काढायली होय.
आत्या, तुम्ही माझा आत्या, माझा ऐका की.
थांब की जरा
मी म्हणणार या विचार किती पाहुण्याला काही खायला आणलं का असं.
हा बघा, अगं आपण ना ते योगिताचे दोन शेंड्या घातले ते ना, ते दाखवायचे ते. होय, कशी दिसते का ते? शाळेत, मराठी शाळेत नाही का दोन शेंड्या घालत, परत ती काय पंजाबी सूट घातल्यासारखं घालत, पॅन्ट शर्ट मस्त वडणी बिडणी घेऊन.
आत्या, ती दोन शेंड्या घालून चष्मा घालून शाळेत गेलेलं बोलो.
हाय का नाही?
जाऊ का शाळेत मग?
जा.
जा आणि पाचवीला बस तिथं, ती आठवीला बस, आठवीला, आठवीच्या शाळेत बस, आहे का नाही?
हो.
मग दहावीत दोन वेळा ना, किती पाच वेळा नापास झाले ना?
मग दहावीत नापास झाली, मग डायरेक्ट आठवीत असते.
मग रिटर्न माघारी घ्यायचं. तर चला इकडं का ही ही जी पोरगी आहे, ही तिची आई, ही तिची पोरगी. हां, तर असं कॅरेक्टरमध्ये घुसलोय आता.
आणि तिन्ही पोरी ह्यांच्या.
आणि ही पोरी माझ्या सगळ्या.
तिन्ही.
चंपू.
ही चंपू.
तर चला आपण खुशी बाई, खुशीचं काय नाही.
आणि ती खुशी खुशी.
खुशीचं काय नाही ना.
खुशीचं खुशीचं असू दे, आहे का नाही?
खुशीचं नाव
काय ग खुशीचं?
चंप्या.
बुमरँग करते मी, बुमरँग नवीन बुमरँग असं असं करायचं.
करा. तर चला व्हिडिओला आपण आता स्टार्ट करूया.
माझा चंपू ठेवलंय आणि खुशीचं
बकुळा.
बकळा, खुशीचा बकळा.
हा, बकुळा.
ठेव दे तिचं.
तिचं चिंगी.
हा, चिंगी.
हा, तर चला आपण आता का व्हिडिओला स्टार्ट करूया.
खुशीचं नाव मी सांगते.
अगं व्हिडिओ स्टार्ट करायचे आपल्याला.
खुशीचं नाव चिंकी, चिंकी.
हा बरं.
खुशीचं नाव चिंकी.
कसं झालं?
इकडे की बाहेर.
तिथनं उभं राहायचं पुढे पुढे माझ्या.
नको नको.
भारी दिसालो.
दिसतंय ना? तर जाऊया एकदा. असू दे, असू दे. तर मित्रांनो, हे माझा असा चंपू लुक केला बरं का. तर मी असं आता पावडर लावणार आहे मस्त, आपणार असं असं पांढरा बिंढरा करणार मस्तपैकी. मग बहिणीने काय तर म्हणते म्हणते होय, असं इनशेड विनशेड केलंय. श्रीमंत आहे पण चंपू पोरगं दाखवलंय. असं ते श्रीमंत आहे पण चंपू होय. हा.
व्हिडिओतलं व्हिडिओतलं श्रीमंत हं.
हा, व्हिडिओतलं श्रीमंत आहे होय.
चंपू ए गंपू.
आता तो चंपू.
तर चला शूटिंग चालू करूया आपल्या.
सॉरी हा, सॉरी हा. अ आवाज अरे तुर.
हा?
नाही, आणखी लगेच झालं नाही.
ओके का? हा, आता चालू कर. अरे बायच्या बोलणं झाली की तिला पोरीवाले आले, तुला आवाज बाज येतो का नाही? बाहेर आलाच. हा? मी असं चालला गेला तेवढं नखर केला तुला चालेल नखर मारायला. हा? तुला बघतो.
अरे अरे उरा की पटकन, ती पोरगी बाहेर येऊन वाट बघत बसली या. पोर पाहुणे आले ती एवढी माहित नाही.
असं म्हणते काय अगं ताई, म्हणजे मी चांगलं दिसायला नको का जरा पोरी पुढे जरा इम्प्रेशन पडायला पाहिजे माझं.
अरे चांगला दिसायला मी माझ्या लग्नात सुद्धा एवढा नाटकं केलं नाही, ती नखरं केलं नाही, तेवढा तू करायला लागला या. उरक पटा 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 पटा.
बरं आवडतो आवडतो बाय, कसं मी कपडे घाण झाले मग पावडर लावून नादात मी चांगला दिसतोय का ते?
हा मग चांगला दिसतोय, चल.
तुझ्यासारखीच पोरगी आहे बघ तुझी, कसली आहे बापावर गेली गावावर गेली कुणाला माहिती. एक तर माझं लय दिवसात लगीन व्हायला लागलं पहिल्यांदा, तुमचं काय आहे का मधीच? हं?
हा घे वर पॅन्ट आणि चल, माझ्या पुरीला नाव ठेवतोय तू, बरा लय दिसायला लागलाय चांगला चुंगला.
असू दे चल.
चल.
त्यांचं डगडे आहे बघ एक तरी कशी तर कुणी आणले काय माहिती, तुम्हीच आणले बघ येताना एक दिवशी आयराला.
हा चल. उन्हा तानाचं ग बाई, आम्हाला हिडो काढायचा बघा, आहे का किती भरून पडलंय मांदळ. योगिता माईक तेवढा आतमध्ये लावा असं कुठं तरी
दिसत नाही मी असं करणार आहे ना.
दिसतंय का?
तुम्ही एकमेकीच्या मागं बघा. हो, तू मागं सगळे. हो मागा एका लाईनीत, एका लाईनीत. ओके हसायचं नाही चला. जातो येतो आहे तू एक लंगडत तुझ्या पुढं आहे. थांबा थांबा रे ठीक आहे. तसं नाही तसं नाही, चाल चालतं या. योगिता सर लंगड घ्या योगिता. हां बस थांबायचं जागेवर हा सगळं सगळं जाऊ.
मी योगा मी माग होती ना.
नाही बरोबर चल काय माईक आहे ना तू जवळ येते तिथे द्या चला चला.
बाय कशाला आणलंय की मला पोरग बघायला. आता जागेवर थांबायचं.
म्हण
कुणी म्हणायचं? हिनं म्हणायचं का मी म्हणायचं?
तू
हो म्हणायचं का तुला सांग म्हण.
कशाला म्हणजे पोरग बघायला आणलंय तुला, चल.
ही साबित इकडंच येते.
कशाला म्हणजे तुला पोरग बघायला आणलंय, लगेच करायचं नाही का तुझं?
हां बस.
हा
मला नव्हतं लगीन करायचं, मला शिकायचं होतं अजून.
हां थांबा.
गाडी आली जाऊ द्या.
ही गाडी मध्ये चाली बघा, ढंपर टंपर. जा बाबा जा, एक इकडं एक इकडं नाही का?
हे ताई चल की गपचूप, मला माहिती किती शिकली, दहावीत 5 वेळा बसली या.
ए गप्पा बरं दोघे तुम्ही, मला नाही लगीन करायचं.
हां जा.
जा की.
चल असू दे, पोरग लय श्रीमंत आहे, चल.
ताय भांडी कुंडी सगळं घासतंय, पाहुण्यांनी सांगितलंय मला.
ते असं म्हणते की ए तू गप ग, मध्ये मध्ये चुरचुर करू नको. मग ती म्हणते तसं वा.
तसं असतंय का कुठं?
बयो बयो खरं म्हणते का काय? भांडी बिंडी घासतोय म्हणल्यावर चला चला मी लगीन करते, तयार आहे तयार आहे मी.
चल चल.
हम्म.
म्हणून तर आमची धडपड चालू आहे तुझं लगीन लावून द्यायचं.
तुझ्या लगीन होऊ दे, मग आम्ही दोघे बी येतो तुझ्या मागे राहायला तिथे. हम्म.
तुझं लगीन एकदा होऊ दे, मग आम्ही दोघे पण येतो तुझ्या घरी राहायला.
एक
लय शान हो की दोघी गपचूप इथं आपल्या आपल्या घरी बसायचं. माझी मी लगीन करून सुखी लय शान हो की दोघीच्या दोघी गपचूप आपल्या आपल्या घरी बसायचं.
उठ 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 आणि
मी तर माझा माझा संसार चांगला करणार, लगीन करून मस्तपैकी थाटात राहणार. बसा तुम्ही तिकडे.